हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज आमच्या जोडीदाराचं अगस्त्य यांचं जरा पुण्याला काम आहे. तर पुण्याचं काम करून आम्हाला त्यांचं एक मुलगा लोहगावला राहतो, तर लोहगावला जायचे आणि आम्हाला म्हणजे एक लोहगावला जायचे म्हणजे एक विमानतळ पाहायचं आणि तिथे तुकाराम महाराजाचं मंदिर आहे, सुंदर असं मंदिर आहे, ते पाहण्यासाठी जायचे. तर तिथं मंदिर बांधलं आहे म्हणजे तिथं तुकाराम महाराजांचे मामा म्हणजे आजोळ हे त्यांचं गाव आहे. तर त्या गाव जरा आपण कधीच पाहिलेलं नाही, तर खास तिथं आज पाहण्यासाठी योग आलेला आहे. तर आज जायचे. तर मग आज सकाळी आम्ही इथून बघा 6:30ला इथून आम्ही निघालो आहे. तर साधारण 9-10 वाजेपर्यंत आमचं थोडं पुण्यात काम आहे आणि पुण्यातून काम झाल्यानंतर आम्ही लोहगावला जाणार आहे. मग लोहगावचं मग बघू, मग आज ते त्यांच्याकडं त्यांच्या मुलाच्या फ्लॅट बघायचा आहे, तुकाराम महाराज मंदिर पाहायचे, त्यांचे आजोळ पाहायचे. तर गेल्यावर दाखवतो. आपण आलो आहे बघा, हे लोहगावचं विमानतळ आहे. लोहगाव विमानतळ आहे. हे बघा विमान आहे बघा इथे, किती सुंदर असं विमान आहे बघा. आणि हे गणपतराव गेलेत पुढे जाऊन थांबलेत बघा. इथे एअरपोर्ट आहे बघा लोहगाव विमानतळ. आता मी पुण्यातलं काम उरकून आता इथं आलो आहे. आता जरा इथं बघू, जरा आज जर सोडत राहत म्हणजे जाणार आहे. आणि सगळं एअरपोर्ट एरिया आहे बघा सगळा. तर आता बघू, आता जर सोडा आतमध्ये तर आम्ही विमानतळामध्ये आतमध्ये जाणार आहे. आणि खास आज आम्ही पुण्यातून खास विमानतळ पाहण्यासाठी आलो आहे बघा. पण ते आज सगळा बंदोबस्त असल्यामुळं इथं काय आतमध्ये सोडित नाही, पण बघू ट्राय करून सोडत आहे. पण बाहेरचा भाग तुम्हाला दाखवलं बघा. हे बघा, हे बाहेरचा भाग आहे का, हा बाहेरचा भाग दाखवला बघा. सक्त मनाई आहे. चला. यांचा अगस्त्य यांचा मुलगा बघा इथं राहतो लोहगावमध्ये. तर इथं आम्ही आलेलो आहे बघा, गाडी लावली इथं आणि आता वर त्यांच्याकडे वर चाललं बघा. हे लिफ्ट आहे बघा. किती मजल्यावर आहे? दुसऱ्या. जिना असेल ना जाऊ दे. हे बघा आता जे केलंय लिफ्टवर काय सोय आहे परत व्यवस्थित.
श्रीराम कैलाश कलश, हां श्रीराम कलश सोसायटी बघा ही. इथं आमचे अगस्ते यांचा मुलगा आर्मीमध्ये असतो आणि ते इथं राहतात बघा. त्यांची मुलं इथं शाळेला आहेत, तर ह्या सोसायटीमध्ये ते राहतात बघा. इथं सुंदर अशी सोसायटी आहे बघा ही, उत्कृष्ट असं म्हणजे हे संपूर्ण सेक्युरिटी वगैरे संपूर्ण इथं व्यवस्था आहे बघा. या ना साहेब इकडं आतमध्ये, साहेब या ना. हां, हे बघा इथं त्या म्हणजे सिक्युरिटी इथं असतात बघा इथं. हां साहेब, आपलं नाव काय म्हणले?
नंदकुमार यादव.
नंदकुमार यादव. तुम्ही इथं सिक्युरिटी म्हणून असता?
हा सर.
म्हणजे दोन्ही पाळ्या करता का एक पाळी?
नाही, एक पाळी.
एक पाळी म्हणजे तीन सिक्युरिटी असतील, तीन पाळ्याची.
दोन इथं आहे, दोन म्हणजे 12-12 तासात दोन शिप आहेत.
हां, 12-12 तास दोन शिफ्ट. हां, एका एका टायमाला दोन माणसं इथं शिफ्ट असतात.
हा, एका टाइम.
हां ठीक आहे. चांगली सोसायटी आहे, सुंदर आहे बघा इथं, खास बघण्यालायक आहे. आता या सोसायटीचं गार्डन पण आहे बघा, तर हे गार्डन पण मी आपणाला दाखवतो. हे बघा, ही आमच्या अगस्त्य यांच्या मुलाची गाडी आहे बघा इथं, ही लावलेली अगस्त्य यांची. तर आता त्यांनी पण आता नवीन गाडी घेतली, पण आता ती सेकंड गाडी आता ती गावाला पाठवते. चला, धन्यवाद सर.
हो सर, धन्यवाद.
धन्यवाद. कुठे म्हणले गार्डन?
समोर.
हां, समोर समोर. हे बघा, मोठी सोसायटी आहे बघा. इथं आता शहरामध्ये आता प्रत्येक ठिकाणी चार्जिंगच्या गाड्या आता निघाल्या आहेत त्या नवीन मॉडेलच्या. तर बघा या सोसायटीमध्ये इथं गाड्यांना इथं चार्जिंगची पण इथं व्यवस्था केलेली बघा. आणि हे चार्जिंग म्हणजे फ्रीमध्ये आहे ना, तसं काय अडचण नाही, म्हणजे कॉस्ट काय लागत नाही सोसायटीतर्फे. बघा हे सोसायटीतर्फे इथं चार्जिंग पॉईंटसुद्धा इथं सोसायटीने दिलेलं आहे बघा. म्हणजे गाड्यांचे इथं चार्जिंग पण होऊ शकतं, म्हणजे किती व्यवस्था आहे बघा. आणि इथं बघा आता शेजारी बघा आता इथं पार्किंग आहे. आणि इथं बघा संपूर्ण इथं या सोसायटीचं गार्डन आहे बघा इथे. तर हे गार्डन बघा, लहान मुलांसाठी इथं गार्डन केले बघा. आणि इथं काही फंक्शन जर असेल, बड्डे वगैरे, तर त्याची पण इथं व्यवस्था आहे बघा. इथं पलीकडे त्यांनी व्यवस्था केलेली आहे बघा या साईडला इथं. तर फंक्शन वगैरे सुद्धा इथं होतात बघा इथं. आणि हे संपूर्ण समोर रूम दिले, कशाचं दिलेलं आहे हे हाऊस?
क्लब हाऊसमध्ये.
हे क्लब हाऊस आहे का?
क्लब हाऊस.
हा बघा, या सोसायटीचा आहे क्लब हाऊस आहे बघा आतमध्ये. आणि इथं झेंडावंदन वगैरे काय असेल तर बघा इथं हा इथं कार्यक्रम होतो बघा. इथं स्तंभ उभा केलेला आहे. हा बघा इथं मुलांचं असं हे सुंदर असं बगीचा बनवला आहे बघा इथं. म्हणजे किती सोसायटी म्हणजे सुंदर आहे बघा ही. खरंच म्हणजे सोसायटी अशी सोसायटी म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहेत बघा अशा, पण ते सुद्धा नियोजन इथं यांनी संपूर्ण असं केलेलं आहे बघा इथे. हे मुलांसाठी इथं गाडी, झोका, हे घसरगुंडी.
आणि ते चेअरमन साहेबांना नाव घेऊन घ्या.
आ तर कोण आहे सोसायटीचे?
चेअरमन
काय काय नाव म्हणजे चेअरमनचं?
विवेक काळे, विवेक काळे.
चेअरमन आहेत का सोसायटी?
चेअरमॅन साहेब, हा.
हां, सोसायटी चेअरमन आहेत बघा हे विवेक काळे.
आणि आणि विशाल निंबाळकर हे व्यवस्थापक म्हणजे.
हा, व्यवस्था म्हणजे सोसायटीची संपूर्ण व्यवस्था विकास निंबाळकर पाहतात आणि विशाल निंबाळकर पाहतात बघा.
विलास विलास विशाल विशाल.
तर असं व्यवस्था पण छान आहे, सुंदर आहे सगळं बघा व्यवस्थित. तर आपण आता हे क्लब हाऊस आहे. तर आता हे बघा त्या सोसायटीचे एक क्लब हाऊस आहे बघा, पण आता ते बंद दिसतंय. तर आता आपल्याला दाखवलं असतं क्लब हा आतमध्ये व्यवस्था बघा. हे क्लब हाऊस आहे बघा इथं. हे भाऊ बसले जोक्यावर, हा, जोक्यावर बसले.
झोक्यापासून तर सगळं आहे.
असं इथं व्यवस्थित आहे बघा इथं, खरंच म्हणजे पाहण्यासारखं आहे. इथं घसरगुंडी आहे बघा, इथं लहान मुलांचा झोका आहे, हे इथं क्लब हाऊस आहे. म्हणजे किती सुंदर अशी व्यवस्था आहे बघा इथं. तर खरंच म्हणजे पाहण्यासारखं आहे बघा हे. तर खरंच सुंदर आहे. आता उगाच योग आला, आता ह्या अगस्त्यांचा मुलगा इथं आर्मीमधला इथं राहतो म्हणून या सोसायटीत येण्याचा योग आला. पण बघा ही सोसायटी म्हणजे एक म्हणजे बरीच मोठी सोसायटी आहे बघा ही, खरंच पाहण्यासारखी सोसायटी आहे. असं उठून उभं राहा फिरा, असं उभं राहा जरा, असं इकडे ह्या बाजूला. हे बघा हे लहान मुलांचं इथं, हे इथं बघा, हे इथं झोक्याचं आहे, हे बघा घसरगुंडी आहे बघा इथं. ही हे मस्तपैकी अशी असं आहे बघा इथं व्यवस्थित. इथून वर चढलं, इथून उभं राहा, इथून वर चढलं की बघा असं हे बघा किती हे झोका आहे बघा, हे घसरगुंडी आहे बघा. हे खरंच म्हणजे खरंच पाहण्यासारखं आहे घसरगुंडी. तर मी पण जरा थोडं ट्राय करतो जरा लहान मुलासारखं काय होतंय ते पाहतो जरा. हा. हो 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 हो, अरे वा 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 वा. हा हा हा, आता ठीक करा. हा खरंच म्हणजे बरं, म्हणजे खरंच बघण्यासारखं आहे. सिक्युरिटी साहेबांनी आम्हाला संपूर्ण गार्डन वगैरे ते क्लब हाऊस वगैरे सर्व त्यांनी दाखवलं बघा. तर सुंदर असं झालं बघा. आता हे सिक्युरिटी यांना आम्ही विचारणा केली आणि त्यांनी आम्हाला आतमध्ये सोडलं आम्ही खास म्हणजे पाहण्यासाठी. तर ते म्हणजे काय हरकत नाही, तुम्ही पाहून शूटिंग करू शकता. तर त्यांनी परवानगी दिली, त्यांच्या परवानगीमुळं आम्ही केलं बघा. तर आणि सुंदर असं म्हणजे आम्हाला प्रसन्न वातावरण वाटलं. तर ठीक आहे. नाव काय म्हणले सर आपलं? हे भागवत साहेब आहेत बघा, इथं सिक्युरिटीमधून असतात. तर यांनी आम्हाला चांगलं म्हणजे सांगितलं, हे असं आहे तसं आहे, व्यवस्थित सांगितलं त्यांनी. धन्यवाद.
भाऊंना ना आता मला बघा आता जेवण केले बघा, बासुंदी, चपाती, पापड हे जेवण केले बघा गडबडीत त्यांनी पटकनी. त्यांना आधी आम्हाला आधी त्यांना कॉल करायचा होता, पण भाऊंनी काही कॉल नाही केला, त्यामुळं गडबड झाली. पण पटपट त्यांनी स्वयंपाक हो. आता बघा जेवायला बसलोय बघा आता.
आणखी एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत राहा एबीपी माझा.
पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटी 1990 पासून PG to PhD विश्वासार्ह उच्च शैक्षणिक परंपरा लाभलेल्या. की परीक्षा लेंगे बांग्लादेश की हिम्मत. कौन जीतेगा पड़ोसियों के बीच का ये रोमांचक मुकाबला? ICC Women's World Cup, India versus Bangladesh.
बर बर. लोहगाव येथील संत तुकाराम महाराजाचं मंदिर बघा. तर ह्या मंदिरात आम्ही आता आज आलो आहे. आज वटसावित्री पौर्णिमा आहे बघा. आज इथं भरपूर आज लेडीज वर्गांची आज इथं भरपूर आज इथं गर्दी आहे बघा आज. तर हे बघा, जय श्री तुकाराम महाराज मंदिर, भव्य असं मंदिर आहे बघा इथं. संत तुकाराम महाराज मंदिर आहे बघा हे लोहगाव. आज आम्ही खास म्हणजे लोहगावला आलो तर म्हणलं आज मंदिर, भाऊनी सांगितलं होतं की मंदिर इथं एक तो चांगलं मंदिर बघा तुकाराम महाराज. तर मग आज बघा दर्शन झालं बघा आमचं मंदिराचं. जय गुरुदेव दत्त. हे बघा श्री जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आजोळ हे मंदिर आजोळ ट्रस्ट आहे, श्री क्षेत्र लोहगाव. म्हणजे हे आजोळ आहे बघा. हे आजोळ आहे ना भाऊ? हां, तुकाराम महाराजाचं आजोळ म्हणजे मामाचं गाव. हां, हे बघा, हे तुकाराम महाराजांच्या मामाचं गाव आहे बघा. हे आजोळ आहे.
बरं का, त्यांना येऊ.
हां, हे बघा. हां, हे बघा जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरू. हे बघा भव्य असं मंदिर आहे बघा हे.
थांब.
जातो महाराजांच्या तिथं जवळ जा.
हा, हे बघा काय मंदिर आहे अगदी बडंसं बघा, संपूर्ण असं डिझाईनमध्ये काम केलेलं आहे बघा, सुंदर असं काम आहे.
एक काम थांब, मला काय तिथं माझं कर ना. जय ज्ञानेश्वर.
तुमचं घेतलंय मी मगाशी. वा वा.
येऊ का?
येत असतील.
नाही नाही, आम्ही आमचं काय आमचं ओळख.
काय आमची ओळख आहे तुमची? नाही बरोबर आहे ना, त्यांच्याबरोबर मी आजच आलो.
अहो, 10 वर्षाचं येणे कधी मी जुने आहे ते.
हा ना, आहे ना, बरोबर आहे ना. तुम्ही इथं 10 वर्ष विनेकरी आहेत.
हा, मग त्यांना माहिती आहे.
हां,
मग कधी तुम्हाला जाधव, बाळासाहेब जाधव.
नाव काय म्हणले आपलं? बाळासाहेब जाधव. बघा हे मंदिरामध्ये आज 10 वर्ष झाले इथे विनेकरी आहेत बघा हे.
यूट्यूबवर हे संपूर्ण जगात
आणि हे म्हणजे आज इतकी त्यांची सेवा आहे बघा ह्या मंदिरामध्ये त्यांची.
सेवा करून नित्य नियमाने.
खरंच त्यांना धन्यवाद मानले पाहिजे. धन्यवाद महाराज.
रामकृष्ण.
हां, नाही नाही, बोला, सेवेला महत्त्व आहे ना. आज सेवा म्हणजे आज बरीच लोक सेवा करतात, पण आज तुम्ही कंटिन्यू एका जागेवर 10 वर्ष आहेत ना तुम्ही.
आम्ही काय नाही, आम्ही फक्त महाराजांची सेवा करतो.
हो हो,
हां, आमची इच्छेने आम्ही एकदम सेवा म्हणजे मनापासून आमची भक्ती चालू आहे.
नाही बरोबर आहे ना, बरोबर, चांगलं.
त्यांच्या मनाचा पारा आम्ही करतो.
हां हां,
अखंड पारा आमच्या इथे चालतो. अखंड रात्रंदिवस अखंड पारा आमच्या इथे.
धन्यवाद धन्यवाद. वा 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 वा, तुमची सेवा उत्कृष्ट सेवा आहे बघा तुमची. आज म्हणजे आज वट सावित्री पौर्णिमा आहे का, पौर्णिमा आहे बघा. आणि आज ह्या पौर्णिमेसाठी इथं हे वडांचं झाड आहे, ह्या वडा झाडाला बऱ्याचशा महिला गावातील इथं बघा या पौर्णिमेला आलेल्या आहेत. तर आमचं पण भाग्य आज पौर्णिमेचं तुकाराम महाराजांचं दर्शन झालं, त्यांच्या मामाच्या गावचं दर्शन झालं. तर खरंच म्हणजे उत्कृष्ट असं झालं बघा. हे बघा असं उत्कृष्ट असं मंदिर आहे बघा हे. बस चला, आज वट सावित्री पौर्णिमेच्या मुहूर्तावर आमचं आज दर्शन झालं बघा इथं. आज चांगले भाग्याचा दिवस आहे आणि मामा तुकाराम महाराजाच्या मामाचं गाव आज पाहायला मिळालं. चला धन्यवाद.
हे आता आम्ही आता लोहगावरून निघालो बघा आता, आणि आता विमानतळाच्या कडेने चाललो आहे. पण आज काय संपूर्ण बंद आहे, त्यामुळे आतमध्ये काय सोडत नाही ना, या बिल्डिंगमुळं काही दिसत नाही बा बाहेरून. पण आता हे पलीकडचं दिसतंय, हे विमानतळाचा एरिया आहे बघा सगळा, हे कडेने हे आहे. तर पाहू एखादं जर दिसलं उड्डाण तर दाखव.
दिसतंय का विमान?
हां विमान, हा तुम्हाला दिसतंय का?
विमान विमान दिसतंय का? मला दिसाना लागा काय नाही. तू बघ ते.
हे बघा हे विमान, ऐन टायमाला घोटाळा झाला.
ए बघ तू तर मरू दे तिच्या आईला, ते बघून तर घे.
हे बघा विमान उतरतंय बघा आता इथं विमानतळ. नाही चहा घेतला बघा आता तळेगावमध्ये चहा घेतला बघा. हे चहाचं दुकान एकदम उत्कृष्ट असा येवले चहा म्हणून. पाहुण्यांचं आडनाव काय म्हणले
बोमकर.
हे ह्या पाहुण्याचा हे तनपुरे आहेत बघा, यांचं तिथं दुकान आहे, गाडी गॅरेज आहे बघा मोटरसायकलचं. तर त्या गॅरेजवरून त्यांनी बघा आम्हाला आता त्यांनी एक नवीन गाडी घेतली बघा.
योगेश तनपुरे.
तर ते गाडी घेतल्यानंतर चला म्हणले चहा घेऊन येऊ. तर मग त्यांनी आता तिथं आणले बघा. इथं हे समोर इथं हे इथं ऑफिस आहे बघा, इथं खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, ते ऑफिस आहे. आणि त्या ऑफिस बघा त्यांनी ही गाडी घेतली बघा नवीन, एक 8 दिवस झाले. तर सुंदर गाडी आहे बघा. तर हे ही गाडी बघा त्यांची. गाडी कोणत्या कंपनीची म्हणले? मारुती सुझुकीची आहे बघा. ही एक मोठी गाडी आहे. चला तर आता चहा घेऊन आता आम्ही निघणार आहे आता घरी. आता संपूर्ण आता काम झाले बघा. आता आम्ही तळेगावातून निघणार आहे. धन्यवाद.